दुश्मन का दुश्मन दोस्त होता है अशा आशयाची एक हिंदी म्हण आहे आणि महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या उद्धव ठाकरेंचे सर्वात मोठे दुश्मन आहेत भारतीय जनता पक्ष आणि भारतीय जनता पक्षापेक्षा मोठे दुश्मन आहेत शिंदे आणि शिंदेची शिवसेना. त्यामुळं शिंदेची शिवसेना सध्या अडून बसलेली आहे ती मुंबईचं महापौरपद 2.5 वर्षांसाठी का होईना आपल्याला मिळालंच पाहिजे, कारण शिंदेच्या शिवसेनेकडं अत्यंत महत्त्वाचं असं निर्णायक आकडा आहे 29चा. त्यामुळे शिंदे आपले नगरसेवक सध्या वांद्र्याच्या लँड्स एंडमध्ये घेऊन बसलेले आहेत. तिथं मागच्या जवळजवळ 3 दिवसांपासून हे नगरसेवक आहेत, त्यांना ते नगरसेवक फुटण्याची भीती आहे आणि त्यांना जे काही पाहिजे आहे ते मिळवण्यासाठी ते त्याचा वापर करत आहेत. पण सध्या एक अशी बातमी आजच्या लोकसत्तामध्ये आलेली आहे. या बातमीचा जर विचार केला तर काही सूत्रांना असं सांगितलंय की उद्धव ठाकरे आणि devendrafadnavis यांच्यामध्ये काही पडद्यामागे हालचाली सुरू आहेत, काही चर्चा सुरू आहेत आणि या जर सक्सेसफुल झाल्या तर एकनाथ शिंदे यांचे नगरसेवक जे 29 आहेत ते नगरसेवक पुढची 5 वर्ष जरी त्याच हॉटेलमध्ये बसले तरी देखील भाजपला काहीही फरक पडणार नाही. भाजपला पुढचा महापौर हा 5 वर्षांसाठी मिळेल याची तजवीज भाजपने करायला सुरुवात केलेली आहे. याच्या मागचं राजकारण काय, याच्या मागची कारणं काय आहेत, उद्धव ठाकरे अशी मदत का करतील आणि कशी करणार आहेत याच्याबद्दल देखील बातमी आहे, ती तुम्हाला थोडक्यात सांगतो. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मी आहे रणजित यादव आणि तुम्ही पाहताय the Marathi Bana. Mumbai महानगरपालिकेबद्दल तुम्हाला माहितीच आहे की महाराष्ट्रातली ही एक महानगरपालिका भारतातल्या पूर्वोत्तरेच्या जी काही 7-8 राज्य आहेत या राज्यांच्या पेक्षा मोठं बजेट असणारी महानगरपालिका आहे. जवळजवळ 75,000 कोटींचं मुंबई महापालिकेचं बजेट आहे. त्यामुळं एखादं मोठं राज्य आपल्या ताब्यात असल्यासारखीच ही महानगरपालिका आहे. त्यामुळे यावरती सगळ्यांचे डोळे लागले आहेत. शिंदेंना ही महापालिका पाहिजे, भाजपला पाहिजे, ठाकरेंना ती हवीच आहे, त्यांच्याकडे 25 वर्ष झाली असली तरी. त्यामुळं सर्वांना प्रयत्न करायचे आहेत महापौर पदासाठी. पण तरी देखील शिंदेंचा आता सध्या मी म्हटलं तसं डोळा आहे आणि भारतीय जनता पक्ष गेली 40 वर्ष महापौर पद मिळण्याची वाट पाहतोय. गेली जवळजवळ त्यातली 25 वर्षातली 20 वर्ष तरी भारतीय जनता पक्ष शिवसेनेबरोबर होता आणि गपगुमान ते आपलं उपमहापौर पद आपल्याकडे ठेवून गप बसले होते. त्यांनी कधीही महापौर पदासाठी हट्ट केला नाही, ते 2 नंबरची पार्टी असायची, गप बसायचे. पण आता मात्र शिंदे असा हट्ट करतायत आणि त्यांना शह देण्यासाठी एक वेगळ्या पद्धतीचं राजकारण मुंबईमध्ये आकाराला येतंय. कारण मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षाकडे 89 तर शिंदेच्या शिवसेनेकडे 29 नगरसेवक आहेत. त्याचबरोबर ठाकरेंच्याकडे 65, मनसेकडे 6 आणि काँग्रेसकडे 24. ह्यांचं जर बलाबल बघितलं तर शिंदेचे नगरसेवक जर भारतीय जनता पक्षाला मदत करणार नसतील तर भारतीय जनता पक्ष आपली सत्ता स्थापन करू शकत नाही, महापौर करू शकत नाही. अशा परिस्थितीत ठाकरे देखील असा प्रयत्न करू शकतात की शिंदेचे काही नगरसेवक फोडायचे आणि आपला महापौर मुंबई महापालिकेत बसवायचा. पण या पद्धतीच्या ज्या हालचाली आहेत त्या खूप हळू होत आहेत, त्यामुळं अशी काही शक्यता आता सांगता येत नाही. पण यामध्ये तिसरी एक शक्यता आता निर्माण झालेली आहे, ती म्हणजे भाजप त्यांचं जो नेहमीचं राजकारण आहे त्याच्या पद्धतीने ते करणार आहे. कसं ते थोडक्यात सांगतो. यामध्ये तिसरी शक्यता अशी आहे की उद्धव ठाकरे आणि devendrafadnavis यांच्यामध्ये चर्चा झालेली आहे अशा पद्धतीचं जे वृत्त आहे यामध्ये असं सांगितलंय की भलेही उद्धव ठाकरेंच्याकडे बहुमत मिळवण्या इतका आकडा नसेल, पण तरी देखील भारतीय जनता पक्षाला ते वेगळ्या पद्धतीने मदत करू शकतात. म्हणजे भारतीय जनता पक्ष आणि उद्धव ठाकरे एकत्र येतील असं होणार नाही, कारण तसं त्यांना जस्टिफाय देखील करता येणार नाही, ते एकमेकांच्या विरोधात लढलेले आहेत. पण दुसऱ्या पद्धतीनं उद्धव ठाकरे मदत करू शकतात. कशी ते थोडक्यात सांगतो. मुंबई महापालिकेत 227 नगरसेवक आहेत. 227 पैकी 114 नगरसेवक ज्याच्याकडे असतील त्याला बहुमत मिळालं असं म्हणता येईल आणि 114 नगरसेवक मिळवण्यासाठी शिंदेंची गरज लागते. या ठिकाणी दुसरी एक शक्यता अशी आहे की उद्धव ठाकरेंच्याकडे जे 65 नगरसेवक आहेत ते ज्या वेळेला मुंबई महापौर पदाची निवड होईल त्या निवडणुकीला अनुपस्थित राहू शकतात. मग त्यांनी अनुपस्थित राहिलं तर काय फरक पडेल, तर एकूण 227 नगरसेवकांच्या पैकी जर 65 नगरसेवक त्या महापौर पदाच्या निवडीला तिथं उपस्थित राहिलेच नाहीत तर त्या परिस्थितीत एकूण सभागृहाची आकडेवारी 227 वरून घसरून 162 वरती येईल. जर ती 162 वरती येईल तर 162 भागिले 2 म्हणजे मेजॉरिटी मिळवण्यासाठी 81 + 1 82चा आकडा पार करावा लागेल, म्हणजे 82 नगरसेवक लागतील. भारतीय जनता पक्षाकडे 89 नगरसेवक आहेत. त्यामुळे शिंदेचे नगरसेवक तिथं सभागृहात आले काय, नाही आले काय, किंवा ते हॉटेलमध्येच बसून राहिले काय, भारतीय जनता पक्ष आपला महापौर तिथं आरामात बसवू शकेल आणि त्याच्यासाठीची तजवीज सध्या चालू आहे अशी सूत्रांची माहिती आहे. अशी बातमी मग अशी म्हटलं तसं लोकसत्ताला आलेली आहे. त्यामुळं एकनाथ शिंदे जे काही अडून बसलेले आहेत, त्यांना जे वाटतंय की आपण यशस्वी करू शकू, ते होण्याची शक्यता दुरान्वयीही सध्या होताना दिसत नाही. याच्यामध्ये अशीही बातमी आहे की देवेंद्र फडणवीसांनी आपल्या पक्षश्रेष्ठींना, अमित शहांना, नरेंद्र मोदींना आणि त्यांच्या पक्षाच्या नवीन अध्यक्षांना नितीन नवीन यांना स्पष्ट सांगितलंय की मुंबई महापालिकेमध्ये महापौरपद असेल, स्थायी समितीचं अध्यक्षपद असेल किंवा बेस्ट समितीचं अध्यक्षपद असेल, यातली कोणतीही गोष्ट उद्धव ठाकरेंचा पक्ष किंवा भारतीय जनता पक्ष कॉम्प्रोमाइज करायला तयार नाही. त्यामुळे मुंबई महापालिकेमध्ये कोणतीही महत्त्वाची पदं किंवा खाती ही एकनाथ शिंदे यांच्या नगरसेवकांना दिली जाणार नाहीत, यावर देवेंद्र फडणवीस ठाम आहेत. आणि या सगळ्या परिस्थितीला जर उद्धव ठाकरेंनी देवेंद्र फडणवीसांना अशा पद्धतीने इनडायरेक्टली मदत केलीच तर त्यामध्ये काही वावगं नाही आणि याला कोणत्याही पद्धतीनं घटनात्मकरित्या चॅलेंज करू शकत नाहीत एकनाथ शिंदे, कारण त्यांच्याकडे तसे कुठले ऑप्शन नाहीत. ही पहिली गोष्ट. दुसरी गोष्ट म्हणजे त्यांचे हितसंबंध हे महाराष्ट्रात गुंतलेले आहेत. महाराष्ट्रात त्यांच्याकडे उपमुख्यमंत्रीपद आहे, इतर महत्त्वाची मंत्रीपद आहेत आणि आणखी काही काही गोष्टी त्यांच्याकडे आहेत. हे सगळं असताना एवढ्या व्यवस्थित चांगल्या ॲडव्हान्टेजियस पोझिशनमध्ये बसलेले असताना त्यांना या सगळ्या गोष्टी करता येणार नाहीत. मग तुम्हाला असा प्रश्न पडेल की उद्धव ठाकरे भारतीय जनता पक्षाला मदत का करतील, त्यांनी असं करायचं कारण काय? ते तर एकमेकांच्या विरोधात इतक्या त्वेषानं भांडलेले आहेत दोघे देखील, ते का मदत करतील? तर ते मदत करू शकतील त्याचं दुसरं एक कारण आहे, ते म्हणजे कल्याण डोंबिवली. कल्याण डोंबिवलीमध्ये काय झालं तर एकूण बहुमताचा आकडा तिथं आहे 63 नगरसेवकांचा आणि तो तिथल्या कोणत्याही महत्त्वाच्या पक्षाकडं म्हणजे एकनाथ शिंदेच्याकडं आणि भाजपकडं नाही आहे. भाजपकडे 51 नगरसेवक आहेत तर शिंदेच्याकडे 54 नगरसेवक आहेत आणि त्या ठिकाणी शिंदेना देखील पुढचे 9 नगरसेवक जुळवून सत्ता स्थापन करायची आहे, भाजपला देखील सत्ता स्थापन करायची आहे. आणि अशा वेळेला जेव्हा त्रिशंकू अवस्था होते त्यावेळेला सत्ता स्थापन करण्यात भाजपचा हातखंडा आहे. त्यामुळे शिंदेना काहीही करून सत्ता हवी आहे आणि त्यासाठी त्यांनी कल्याण डोंबिवलीमध्ये शिवसेनेचे 3 नगरसेवक फोडलेले आहेत आणि ते आपल्याकडे घेतलेले आहेत. त्यामुळे आता सध्या शिंदेची संख्या ही 54 वरून 57 पर्यंत गेलेली आहे. म्हणजे थोडक्यात काय, शिंदे सत्ता मिळवण्यासाठी कोणत्याही थराला कोणत्याही लेवलला जायला सध्या तयार आहेत असं दिसतंय आणि त्यामुळे ते ठाकरेंच्या शिवसेनेला लक्ष्य करतायत, म्हणजे टार्गेट करतायत. म्हणून ठाकरेंची शिवसेना या ठिकाणी म्हणजे कल्याण डोंबिवलीमध्ये जे काही केलं जातंय त्याचा बदला मुंबईमध्ये घेऊ शकते. म्हणजेच काय, तर एकनाथ शिंदेंनी मुंबईमध्ये भारतीय जनता पक्षाला जे वेठीस धरलंय हे वेठीस त्यांना धरता येणार नाही आणि त्यांना आपला हट्ट सोडून द्यावा लागेल आणि माघार घ्यावी लागेल. आम्ही कालच्या व्हिडिओमध्येही तुम्हाला सांगितलेलं होतं की एकनाथ शिंदेंच्याकडं जास्त काही पर्याय नाही आहे. ते भलेही कितीही म्हणत पण त्यांच्याकडं महायुतीचा जो कोणी महापौर होईल म्हणजे तो भाजपचाच होईल, त्याला पाठिंबा द्यावा लागेल. या संपूर्ण मुद्द्यावर एकनाथ शिंदेच्या अवस्थेबद्दल आणि होणाऱ्या या संभाव्य बाहेरून पाठिंब्याबद्दल तुमचं काय मत आहे ते आम्हाला कमेंट्समध्ये सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत पाहत राहा the Marathi Bana. Jai Hind, Jai Maharashtra.